समर्थ. बघा म्हणले समर्थ, आयुष्यामध्ये प्रत्येकाच्या परमार्थाचा मणी अत्यंत आवश्यक आहे. हा परमार्थाचा अनमोल मणी प्रत्येकाकडे असणे अत्यंत आवश्यक आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, मंगळसूत्राचा एक जरी मणी गळून पडला तर मंगळसूत्र तुटून जाणार आहे. मंगळसूत्रातला एक जरी मणी गळून पडला तर मंगळसूत्र पूर्णपणे तुटून जाणार आहे म्हटले समर्थ. तसं म्हणले समर्थ, माणसाच्या आयुष्यामध्ये सर्व काही आहे, पण परमार्थाचा जर मणी त्याच्या आयुष्यातून तुटून पडला तर त्याच्या आयुष्यामध्ये दुःख, संकट, त्रास, वेदना आणि त्याचं आयुष्य पूर्णपणे उद्ध्वस्त होणारच आहे. ते कोणीही वाचवू शकणार नाही, एक परब्रह्माशिवाय, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये सर्व काही असलं तरी परमार्थाचा मणी प्रत्येकाकडे असणे अत्यंत आवश्यक आहे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा म्हणले समर्थ, माणसाच्या पैशामध्ये वाढ झाली म्हणून माणसाच्या सुखामध्ये वाढ होत नाही. माणसाच्या पैशामध्ये वाढ झाली म्हणून माणसाच्या सुखामध्ये वाढ होत नाही, तर माणसाच्या पैशामध्ये वाढ झाल्यावर माणसाच्या मीपणात वाढ होते, अहंकारात वाढ होते, तिरस्कारामध्ये वाढ होते, मत्सरामध्ये वाढ होते असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि म्हणूनच समर्थ म्हणतात की आनंदी, निरोगी, सुख, शांती, समाधान जीवन जगण्यासाठी फक्त पुण्याईत वाढ होणे अत्यंत आवश्यक आहे. आपल्या पुण्याईमध्ये वाढ झाली तर आपलं आरोग्य उत्तम राहणार आहे, आपल्याला सुख, शांती आणि समाधान मिळणार आहे आणि आपल्या पुण्याईमध्ये वाढ झालं की आपण आनंदी जीवन जगणार आहोत असं समर्थ आपल्याला ते सांगतात. आणि म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये सर्व काही आहे, पण जर परमार्थाचाच मणी जर तुटून पडला तर आयुष्य हे उद्ध्वस्त होण्यापासून कोणीही थांबवू शकणार नाही, कोणीही वाचवू शकणार नाही असं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की माणसाच्या आयुष्यात सर्व काही आहे, पण परमार्थाचाच मणी त्याच्या आयुष्यातून तुटून पडला किंवा निघून गेला तर त्याला दुःख, संकट, त्रास, वेदना ह्या येणारच आहे, 100% येणार आहे तसं समर्थ आपल्याला ते सांगतात. म्हणून समर्थ म्हणतात की परमार्थाचा हा अनमोल मणी प्रत्येकाने शेवटच्या श्वासापर्यंत जपून ठेवला पाहिजे असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ आपल्याला सुंदर असा बोध सांगतात. बघा एक रमेश नावाचा जो शिष्य होता तो साधूंकडे गेला आणि साधू महाराजांना म्हणाला की हे साधू महाराज, मला एक प्रश्न पडला आहे की आयुष्यामध्ये जर प्रत्येकाला सर्व काही आहे, पण एखाद्याच्या आयुष्यात जर परमार्थच नसेल तर त्या व्यक्तीची अवस्था काय होते, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला द्या. त्यावेळी साधू महाराज त्या रमेशला म्हणाले, अरे रमेश, तू खूप छान प्रश्न मला केला आहे, त्याचं उत्तर आता मी तुला देतो. त्यावेळी साधू महाराज म्हणाले रमेशला, अबक म्हणले रमेश, समुद्र हा अफाट आहे, मोठा आहे, समुद्राला अंत दिसत नाही. तो समुद्र एकदा नदीकडे गेला, तो समुद्र एकदा नदीकडे गेला आणि नदीला विचारला, अगं अगं नदी, तू किती दिवस असं लहान बनून राहणार? अगं नदी, तू किती दिवस असं लहान बनून राहणार? तुला इच्छा नाही का? तुला आकांक्षा नाही का? तुला मोठं व्हावं असं तुला वाटत नाही का? तुला माझ्यासारखं अफाट सागर व्हावं, अफाट समुद्र व्हावं असं तुझी कधीच इच्छा नाहीये का? आणि माझ्यासारखं तू कधी होणार? त्यावेळेस त्या समुद्राला अहंकार आला होता, मीपणा आला होता. त्याला वाटत होतं की माझ्यासारखा मीच आहे, ही नदी मात्र किती छोटी आहे, किती दिवस झाले ही अशीच आहे. त्यावेळेस त्या नदीनेही सुंदर असं उत्तर त्या समुद्राला दिलं. ती नदी सुद्धा म्हणाली, अरे समुद्रा, अरे समुद्रा, मोठं होऊन खारट बनण्यापेक्षा लहान बनून गोड राहणं कधीही चांगलं. अरे समुद्रा, मोठं होऊन खारट बनण्यापेक्षा लहान बनून गोड राहणं कधीही चांगलं. तू एवढा मोठा अफाट समुद्र आहे, तुझ्या समुद्र तुला अंतही नाही, पण कधी वाघ, सिंह किंवा कुठलेही पक्षी किंवा मनुष्य तुझं पाणी पित नाहीत, कारण तुझं पाणी खारट आहे. मग एवढा मोठा तू अफाट वाढलेला आहेस, एवढा मोठा आहेस तू, पण तुझा मात्र कोणीही पाणी पिण्यासाठी उपयोग करत नाही. पण मी मात्र छोटीच आहे, पण गोड आहे. माझ्या या नदीचं पाणी सर्व वाघ सुद्धा वाकून पितात, पशु पक्षी पितात, एवढंच नाही तर मनुष्य पितात, आणि एवढंच नाही तर सृष्टीतील सर्व लोक हेच पाणी वाकून येऊन गोड पितात. त्यावेळेस मात्र समुद्राला फार वाईट वाटलं आणि त्याने आपली मान खाली घातली आणि तो तेथून निघून गेला. मग त्यावेळेस साधू महाराज म्हणाले की माणसाच्या आयुष्यातही असंच आहे. मनुष्यही समुद्रासारखं मोठं व्हायचा प्रयत्न करतो आणि मग मात्र त्याच्या आयुष्यातून परमार्थाचा मणी निघून जातो, गळून पडतो आणि त्याचं आयुष्य हे खारट बनून जातं त्या समुद्रासारखं. आणि असं साधू महाराजांनी त्या रमेशला समजावून सांगितलं. ती नदी लहानच आहे पण गोड आहे, तिचं पाणी सर्वजण पितात. तसं साधू महाराज म्हणले, मनुष्याने लहानच राहावं पण परमार्थ उत्तमाचा करावा, गोडीने करावा. समुद्रासारखं जर आपण श्रीमंत झालो तर आपल्यामध्ये मीपणात वाढ होते, अहंकारात वाढ होते, मत्सरामध्ये वाढ होते, तिरस्कारामध्ये वाढ होते. म्हणून समर्थ म्हणतात की लहान बनून आपण गोड राहिलेलं कधीही चांगलं. समुद्र हा एवढा मोठा आहे पण त्याचं पाणी मात्र कोणीही पित नाही, असं साधू महाराजांनी त्या रमेशला समजावून सांगितलं आणि रमेशलाही खूप आनंद झाला आणि रमेश मात्र साधू महाराजांना नमस्कार करून तेथून निघून गेला. म्हणून समर्थ म्हणतात की पैसा भरपूर आला म्हणून माणसाच्या सुखामध्ये वाढ होत नाही. जर पुण्याई वाढवली तरच माणसाच्या आनंदात, सुख समाधानात आणि शांतीत वाढ होते, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्य हे सुख, शांती आणि समाधानी जगण्यासाठी आणि आपलं आरोग्य उत्तम राहण्यासाठी पुण्याईमध्ये वाढ होणे अत्यंत आवश्यक आहे, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये जर मागे बघितलं तर आपल्याला अनुभव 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 येतील आणि आयुष्यामध्ये जर पुढे बघितलं तर आपल्याला नवीन दिशा दिसेल आणि आपण आयुष्यामध्ये आजूबाजूला बघितलं तर आपल्याला सत्य कळेल, आजूबाजूची परिस्थिती कळेल. पण आयुष्यामध्ये जर आपण आतमध्ये जर बघितलं तर आपल्याला परब्रह्म दिसेल, आपला अंतरीचा आत्मा दिसेल आणि आपला आत्मविश्वास दिसेल, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. म्हणून समर्थ म्हणतात की आयुष्यात सर्व काही मिळवा पण परमार्थाचा मनी मात्र तुटू देऊ नका, असं समर्थांनी आपल्याला इथे सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.